निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं महायुतीचा घटक पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून मी आज आपल्या समोर उभा आहे सकाळपासून उकडेश्वराचं दर्शन घेऊन दौऱ्याला सुरुवात केली निरगुडे या ठिकाणी आदिवासी विभागाचा प्रचंड असा भव्य मेळावा या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता दुपारी पाच वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजल्यापासून एक भव्य रॅली आपण संपूर्ण शहरामध्ये काढली आणि त्या रॅलीला अतिशय भव्य असं भव्य स्वरूप या ठिकाणी आलं तिरंगा स्वरूप या ठिकाणी अशा या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आणि सम्राट आमदार आदरणीय भेंके माझी आमदार शरदरा सुनावणे आमच्या वगिनी अशात एक संतोष नाना ठेरे शरद रावांचे मान माझे उदय सहकारी माझ्या शेजारच्या गावचे हे प्रसिद्ध अभिनय आहे त्यांचे खूप ख्याती आहे दक्षिण भारतातल्या प्रत्येक मध्ये ते त्यांनी त्यांचे भाषे शिरोदा सोडून मामा मांदे आज या ठिकाणी आहे त्याप्रमाणे या स्पेशल उपस्थित असलेले आय पी आयचे तालुका अध्यक्ष पोपटराव राक्षे त्याचप्रमाणे आमच्या महिला भगिनी जिल्हा निरीक्षक उज्ज्वलाताई शेवाळे शहराध्यक्ष राष्ट्रवादीच्या उमेश चतुर्थ कवी जे पीच्या नगराध्यक्ष राजेशिता इंगवले कविदे इनांद अल्फिया शेख सना शेख सय्यद सहीद, सईदा सय्यद सहीद, त्याचप्रमाणे आमचे तालुका अध्यक्ष पांडुरंगजी पवार मार्केट कमिटीचे सभापती आणि आमचे सहकार संजय काळे त्याचप्रमाणे सगळे आमचे तालुका प्रमुख सूर्यकांत डोले समोर असलेले माझ्या सर्व बंधने बघितले होते बहिणी या ठिकाणी खूप मोठ्या संख्येनं मोठेच सगळेजण मला वाटत गेले दोन तास रॅलीमध्ये आपण सगळेजण चालत आहे रॅलीमध्ये त्या सगळ्यांचा मनपूर्वक मी आभार व्यक्त करतो मित्र या निवडणुकीच्या मंत्रालयात अवघ्या आठ दहा दिवस राहिले गेले दोन महिन्यापासून प्रचाराची रणधुमाळी आपण पाहत आहे सगळ्या भारतभर पुरता लोकशाहीचा मोठ्या प्रमाणामध्ये उत्सव साजरा होतोय आणि आपण सुद्धा त्यामध्ये पाठीमाग राहत नाही अनेकांनी आपल्या दिवसभर विचार मांडले दिवसभर वातावरण पाहिलं लोक काही होण पण मी तुम्हाला सांगतो या छत्रपती शिवरायांच्या पवित्र पुण्यभूमीमध्ये या वेळेला चमत्कार आणि सगळ्यात जास्त नीड आम्हाला जिल्हा तालुक्यामध्ये मिळेल हे तुम्हाला ठरकावून सांगतो कारण तशीच आहे कारण ही निवडणूक लोकसभेची आहे ही निवडणूक देशाची आहे या निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही आमचा देश कोणाच्या देणार देणाऱ्या पुढच्या पाच वर्षासाठी हे ठरवणारी ही निवडणूक आहे पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्या देशाचं पराष्ट्र धोरण काय असणार ही ठरवणारी निवडणूक आहे आमच्या देशाची अर्थव्यवस्था पुढच्या पाच वर्षामध्ये कशी चालणार आहे हे ठरवणारी निवडणूक आहे पण आता इथ वेगवेगळे भावने हात घातला जातोय निष्ठेला विषय काढला जातो स्वाभिमानाचा विषय काढला जातो अरे निष्ठा ही तुम्ही तुमच्याकडे ठेवा आज गरज आहे आम्हाला आमच्या देशाचं जगाच्या बाजारामध्ये जी प्रतिष्ठा आहे ती उंचवायची आमची देशाची इकॉनॉमी सुधारायची आम्हाला देशाचं जी अर्थव्यवस्था जगातली ती अर्थव्यवस्थेवर आम्हाला जायचं आहे ह्या प्रमुख गोष्टी आमच्या दृष्टीने आज देशापुरती किती आव्हान आहे गेल्या दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदीजींच्या माध्यमातून हा नवीन भारत आम्हाला दिसतोय सत्तर वर्षापूर्वीचा भारत आणि आता गेल्या दहा वर्षापूर्वीचा भारत देशामध्ये दे जमीन आसमानचा फरक आहे मग की परदेशामध्ये जात असताना मानव व्यवसायाच्या निमित्तानं किंवा पूर्वी काटाड्याचा चेअरमन त्याच्या अगोदर परदेशामध्ये जात असताना भारताच्या पासपोर्टला किंमत नसायची काही काही देशांमध्ये भारतीय नागरिक भारतीय पासपोर्ट होल्डर जर असेल तर दुकानावर पाटी लावली जायची की इंडियन्स आर नॉट इन आवर शॉप भारतीयांना प्रवेश नसायचा काही दुकानदार दुकानामध्ये पण दहा वर्षामध्ये जो अंमलाग बदल आहे आता इंडियन्सनं रेड कार्पेट दिलं जातं कारण एवढी इकॉनॉमी आमची सक्षम आहे भारताची सुपर पॉवर आमची सक्षम आहे देश जगाच्या तुलनेमध्ये शेजाऱ्याच्या तुलनेमध्ये भारताची मांड उंचावलेली आहे आठवतो मी दहा वर्षाच्या अगोदर पाकिस्तान सारखा देश आम्हाला आव्हानं द्यायचा श्रीलंका देश आम्हाला वा वाकुला दाखवायचा बांगला बांगलादेश सारखा देश सुद्धा आम्हाला आव्हान करायचा पण गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वाखाली तुम्ही पाहिले आज तीच आव्हान देणारी बाजू आजूबाजूचे देश त्यांचे खायचे बांधले पाकिस्तान पाकिस्तान सारखा देश पाकिस्तान सारखा देश खायचे बांधले दे। झाले तर रस्त्यावर लोक आले दोन वर्ष खायला आले नाहीये श्रीलंके सारखा देश त्या देशाचं दिवाळ वाज आणि त्या देशाला संकटातून बाहेर काढण्याचं काम कुणी केलं असेल तर आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीने केलेलं आणि म्हणून आम्हाला काय केलं नरेंद्र मोदीजींनी नुसते परदेशाच नाही तर देशाच्या अंतर्गत ज्या काही भूमिका केल्या जी काही योजना राबवल्या त्या कल्याणकारी योजना असतील भावनी योजना असतील आपल्या देशाला आपल्या हिंदू धर्माला सुद्धा मांडणाऱ्या योजना असतील उदाहरणार्थ रामाचं मंदिर साडेपाच वर्ष राम वनवासात होता इतिहासामध्ये फक्त चौदा वर्षच राम वनवासात होता परंतु या भारतामध्ये साडेपाच वर्ष राम वनासात होता साडेपाचशे वर्ष तिथं फक्त मोदीजीचीच गरज होती मोदीजींनी त्यासाठी पावलं उचलली आणि आज रामान केलं कलम हटवलं आपल्याला वाटत काहीतरी कोणाला माहितीच नाही याच्यावर काय नक्की तीनशे सत्तरचा कलम हटवलं म्हणजे नक्की काय केलं त्याचा फायदा आपल्या भारतीयांना आणि काश्मीर मदरला किती मोठ्या प्रमाणात झाला हे आपल्याला माहिती नाही शेतकऱ्यांसाठी म्हणे मोदी सरकार फक्त उद्योगपतींसाठी आहे शेतकऱ्यांसाठी नाही अशा प्रकारच्या आरोप या सरकारवर केला जातो पण मी आपल्याला आरोपून सांगू इच्छितो समोरचे लोक सांगतात काँग्रेस सरकारनं सत्तर हजार कोटी रुपयाची कर्जमाफी केली ती एकदाच केली अख्ख्या पंचवीस तीस वर्षामध्ये सत्तर हजार कोटी रुपयाची कर्जमाफी एकटाच केली नरेंद्र मोदीजींनी शेतकऱ्यांच्या हितासाठी एक महत्वाकांक्षी निर्णय घेतला बारा कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सहा हजार रुपये प्रत्येक वर्षात म्हणजे बहात्तर हजार कोटी रुपये प्रत्येक वर्षात जमा बहात्तर हजार कोटी रुपये प्रत्येक वर्षी म्हणजे पाच वर्षाचे तीन लाख साठ हजार कोटी रुपये आम्ही त्याचा डिंगोडा फेटावला नाही त्याने तुम्ही जसं त्याप्रमाणे नव्हता तर हा शेतकऱ्याचा हिताचा निर्णय आज गोरगरीब शेतकरी प्रत्येक बारा कोटी शेतकऱ्याचा आल्यानं तसंच महाराष्ट्रामध्ये सुद्धा हे काम आपण करू शकलो आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मला जे पंतप्रधान कार्यालया आकडेवारी आली ती आकडेवारीच्या अनुसार जवळजवळ अडीच लाख शेतकऱ्यांना दोन लाख अठ्ठावन्न हजार शेतकऱ्यांना हा लाभ जे सहा हजार रुपये प्रत्येक हो। वर्षाला तो दोन लाख अठ्ठावन्न हजार शेतकऱ्यांना मिळतो मोदीजींनी पाण्याची योजना केली जल जीवन योजना पूर्वी योजना तुम्हाला माहिती आहे दहा लाख आणि वीस लाख आणि पन्नास लाख एक कोटीच्या आपण योजना असायच्या पण मोदीजींनी ठरवलं केंद्र की काही उदाहरण पिण्याच्या पाण्याची प्रायोरिटी ठेवायची घर घर जल ही मोदीजींची योजना त्या योजनेच्या अंतर्गत आपण जर पाहिलं तर तेरा लाख घरामध्ये म्हणजे आपल्या शिरो लोकसभा मतदारसंघातल्या एक लाख अठ्याहत्तर आठशे चाळीस घरांमध्ये नळाचं पाणी गेलेलं आहे हे पूर्वी नव्हतं असं या सगळ्या योजना केल्या स्वच्छ भारत योजना असेल हे स्वच्छ भारत योजना जरी आपल्याला वाटत असेल की नुसतं काय स्वच्छ का भारत तर गांभीर्या नदी योजना राबवणी घरोघरी गावोगावी स्वच्छ भारत योजना राबवल्या ह्या अशा अनेक योजना या मोदी सरकारने केलेल्या आहेत आणि म्हणून आम्हाला मी राजकीय लोकल प्रश्नावर किंवा स्थानिक माझा मला जायचं नाही मी आज उभा आहे या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये माझा एकच उद्देश आहे की गेल्या पाच वर्षामध्ये तुम्ही आम्ही सगळ्यांनी चुकीचा निर्णय घेतला चुकीचा आमदार खासदार निवडून दिला मतदारसंघ पाच वर्ष पाठीमध्ये गेला पाच वर्षामध्ये ह्या मतदारसंघाला केंद्रातून एकही एक रुपयाचा निधी आला नाही एकही रुपयाचा निधी नाही आला मला त्यासाठी काम करायचं पाच वर्षामध्ये माझ्याकडं ठोस कार्यक्रम आहे पुणे नाशिक रेल्वे मला पूर्ण करायची त्यासाठी या प्रकल्पाला नाही म्हटलं तरी चोवीस हजार कोटी रुपये लागणार आहे ते फक्त आपल्या मतदारसंघासाठी द्यायचं संपूर्ण पुणे नाशिक म्हणजे पुणे नगर नाशिक या तिन्ही जिल्ह्यासाठी आपल्याकडे जे प्रश्न आहेत ते प्रश्न पूर्ण करण्यासाठी चोवीस हजार कोटी अजून लागणार म्हणजे चाळीस पन्नास हजार कोटी रुपये जर लागणार असेल आपल्या मतदारसंघाला तर साहजिकच आपल्याला नरेंद्र मोदीजींच्याच विचाराचा सत्तेतलाच खासदार निवडून देणं गरजेचं आहे म्हणून मला आपल्याला विनंती करायची की ही निवडणूक त्या दृष्टीने महत्वाची आहे आता उदय काय या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं विरोधी उमेदवार नुसते प्रश्न निर्माण करतात कांद्याला भाव नाही कांद्याला भाव नाही डिझेलचं काय नाही सांगतात नवीन काहीतरी टूम काढली आहे की मतदानाला जाताना गॅस सिलेंडरच्या पायापडाने पुढं मतदानाला जा त्याच्या किमती इतक्या वाढल्या अरे तुम्हाला निवडून दिलं आमच्या या भागातल्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला प्रश्न निर्माण करण्यासाठी नाही आहे तुम्ही फक्त प्रश्न उपस्थित करताय सोडवण्याच काही नाही आहे त्याच्यासाठी तुम्ही काही ठोस भूमिका बांधली सरकारकडे पाठपुरावा केलाय कांद्याला भाव नाही शेतीच्या शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव नाही मग त्याच्यासाठी तुम्ही फक्त भाषणच करत असाल सरकारवर टीका करत असाल मग तुम्हाला लोकसभेमध्ये जायची गरज नाहीये तुम्ही तर जिनोरच्या जा चौकामधून जाऊन सरकारवर टीका करत राहात आमच्या दृष्टीनं आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न असतील गोरगरिबांचे प्रश्न असतील तरी प्रश्न निर्माण करतच नाही तर त्याचा पण काढतो उदाहरणार्थ कांद्याचा का प्रश्न कांद्याचे भाव कोसळले निराबंदी आली शेतकरी अडचणीत आला अशा परिस्थितीमध्ये मी असेल आमचे सहकारी असेल आम्ही सगळेजण सरकारकडे केलं राज्य सरकारकडं मुख्यमंत्र्यांना विनंती केली आणि मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघांनी विनंती करून केंद्र सरकारला सांगितलं आणि केंद्र सरकारनं ना दोन वेळा तीन वेळा कांद्याची निर्याबंदी उठवली जवळजवळ एक लाख वीस हजार टन कांद्याची हा प्रश्न आम्ही सोडू शकलो आमच्याकडे प्रश्न पण आहेत त्याची उत्तरं पण आहेत तुमच्याकडे फक्त प्रश्न आहेत काय तर म्हणे आम्ही शेतकऱ्यांसाठी संसदेमध्ये प्रश्न मांडले ही निवड फेकामफेकी आहे प्रश्न मांडले म्हणजे काय केले नुसतेच प्रश्न मांडले किती मांडले त्यांचं पाच वर्षाचा रेकॉर्ड माझ्याकडे उपलब्ध आहे आज इंटरनेटवर सुद्धा शेतीविषयक त्यांनी मांडलेले प्रश्न पाच वर्षामध्ये त्यांची संख्या एक्केचाळीस दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मी मांडलेल्या प्रश्नाची संख्या फक्त शेतीविषयक ह्या विषयावर एक्क्याऐंशी त्यांचे प्रश्न एक्केचाळीस माझे एक्क्याऐंशी पण मी डिंगोरा पिठोर नाही मला माहितीये की माझं काम मी प्रामाणिकपणे करत गेलो संसदेमध्ये बैलगाडा घाटाची बांधणी केली तिथं बैलगाडा शर्यती चालू व्हाव्यात म्हणून कायदे बदल करण्यासाठी पुढाकार घेतला आज नुसता <coughs> बैलगाडा घाट चालू बैलगाडा शर्यत चालू केली याचे श्रेय घेता मला सांगा ह्या मतदारसंघामध्ये किती बैलगाडा घाट बांधले तुम्ही मी बेचाळीस बैलगाडा घाट गार बांधले मुद्द्याचं बोला उगाच आपलं काहीतरी वेगळेच मुद्दे भरकटत न्यायचे आणि लोकांना काहीतरी भासवायचं असं करू नका दिशाभूल भरून कर नका पाच वर्षामध्ये तुम्ही काय काम केलं पंधरा पंधरा महिन्यामध्ये मी जवळजवळ दीड हजार कोटी रुपयाची कामं आणली माझ्या प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये कामं आणली तुम्ही काय केलं मी खासदार नसताना आपल्या वासियांसाठी जुन्नरची पाणी योजना जाऊन अठरा कोटी रुपयाची मंजूर करून आणली त्याचं काम चालू झालं तुम्ही काय केलं जुन्नरसाठी हे मला सांगा माझा पद्मावती पुलाचा जो पद्मावती तलावाचा जो प्रश्न आहे पाठीमाग लागलो माझी मूळ योजना होती बत्तीस कोटी रुपयाची पण सरकारच्या योजनेमध्ये आठ कोटी बसाव ठीक आहे आठ कोटी रुपये टाकून आम्ही काम चालू करू भविष्य काळामध्ये मला पद्मावती तलाव हे चांगलं पर्यटनाचं केंद्र करायचं तिथं चांगल्या पद्धतीनं वीस पंचवीस कोटी रुपये स्पेशल पॅकेज मला तिथं घ्यायचं आहे आणि चांगल्या पद्धतीने शहरवासीयांना एक अभिमानास्पद पर्यटन स्पॉट तिथं निर्माण करायचं आहे तालुका पर्यटन क्षेत्र आहे या पर्यटनासाठी माझ्या डोक्यामध्ये कल्पना आहे अगदी खिरेश्वर पासून भीमाशंकरापर्यंत पर्यंत एक पर्यटन सर्किट तयार करायचं क्लस्टर तयार करायचं आणि त्या ठिकाणी स्थानिकांना आदिवासी विभागात जनतेला त्या ठिकाणी पर्यटनाच्या माध्यमातून उद्योग व्यवसाय मिळतील अशा प्रकारचे सुद्धा आमच्या तुम्ही पाच वर्षामध्ये दुसऱ्या संकल्पना मांडल्या प्रत्यक्षात काही आलेलं नाही आम्ही संकल्पना मांडायच्याऐवजी कामं पूर्ण केली आणि दाखवली माझ्या कारकिर्दीमध्ये मी आदिवासी भागासाठी जुन्नर तालुक्यातल्या आदिवासी भागासाठी बावीस तेवीस कोटी रुपयाचे प्रधानमंत्री ग्राम योजनेची कामं केली आजही रस्ते ते सुसूचित आहे आपण काय केलं मी साधारण दीड वर्षापूर्वी मी असेल शरद सोडून असेल आम्ही काही लोक प्रमुख लोक मुख्यमंत्र्यांकडे गेलो मी मिटिंग मागितली आणि मुख्यमंत्र्यांकडे पाच प्रमुख प्रश्नावर मीटिंग घेतली काय होते पाच प्रश्न मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बारा तेरा आय एस अधिकारी कलेक्टर इथले आय एस सीईओ वगैरे सगळ्यांना घेऊन गेलो बैठक घेतली दोन तास बैठक झाली पाच प्रश्न होते शिरूर लोकसभा मतदारसंघ असेल पहिला प्रश्न होता भीमट सप्लाई पार्क जो प्रकल्प आणखी कुठतरी जाणार होता आम्हाला जे आंबेगावलाच पाहिजे होता मग तिथ एका पिढ्यामध्ये मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की ते शरद तिथेQPushButton बसला होता त्याची दखल घेऊन सांगितलं की तो तिथ ओरिजनली ठरलेला आहे तिथ करा आणि त्या ठिकाणी तिथ मंजुरी मिळाली दुसरा प्रकल्प आमच्या दृष्टी होता कुकुडीश्वर आता मुख्यमंत्री म्हणाले प्रधान सचिवांना आदेश दिला की लवकरात लवकर प्रस्ताव सादर करा कुठले नियम आता आपल्याला करता येईल त्या कुपणेश्वराच्या संदर्भामध्ये सुद्धा आता पालकमंत्र्यांनी आम्हाला तीन चार कोटी दिले क्रीडा कारखान्यासाठी सुद्धा सरकारने प्रपोजल मागितलंय ते आम्हाला लवकरात लवकर पूर्ण करायचंय खेळ पंचायत समितीसाठी अगोदर पाच कोटी रुपयाचा निधी होता तो पंधरा कोटी रुपये करून दिला काम आता पूर्णत्वात आलेला आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे नुसते धर्मवीर संभाजी महाराजांच्या नावाने स्वतःचा पोट भरतात त्यांच्या दृष्टीने मी सांगतोय तुम्ही धर्मवीर संभाजी महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं नुसते आपलं प्रचार करता प्रचार करता परंतु त्यांच्यासाठी तुम्ही काय केलं हुडो तुळापूरचा धर्मवीर संभाजी महाराजांचा विकास आराखडा समाधी सहा ठिकाणी करण्याचं काम सुरुवातीला सात आठ वर्षापूर्वी मी आणि बाबुराव प्रसादने आम्ही विकास सादर केला तो होता दीडशे कोटी रुपयाचा दुर्दैवानं त्यांचा पराभव झाला माझा पराभव झाला त्यांचं निधन झालं नवीन आमदार झाले नवीन खासदार झाले त्यांनी तो विकास आराखड विकास आराखड्यावर पाच वर्ष पाच वर्ष रुज विकास आराखडा विकास आराखडा केला प्रत्यक्षात काही केलं नाही जेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे विराजमान झाले मी त्या बैठकीमध्ये विषय घेतला की साहेब तो विकास आराखडाचा अडीचशे कोटी रुपयाचा पण मला त्याच्यामध्ये सुधारणा करायच्या त्याच्यामध्ये काही चेंजेस करायचे मुख्यमंत्र्यांनी सगळ्या अधिकाऱ्यांना आदेश दिलेत की आड्राडोळ सांगतील त्याप्रमाणे नवीन विकास आराखडा तयार करा ग्रामस्थांना विश्वासात घ्या आणि एका महिन्यात विकास आराखडा सादर करा नवीन तो सुधारित विकास आराखडा सादर केला तो चारशे कोटी रुपयाचा अवघ्या आठ दिवसामध्ये मुख्यमंत्र्यांनी त्याला मंजुरी दिली देवेंद्रजी फडणवीस त्याला मंत्री मंजुरी दिली आणि गेल्या बजेटमध्ये सन्मान अर्जितदा दादा यांचे राष्ट्रीय नेते त्यांनी मंजुरी देऊन तो विकास आराखड्याचं टेंडर निघाला काम चालू झालं ही ताकद आम्हाला या सरकारने दिलेली आहे व केंद्र सरकार आम्हाला मोठे महत्वाच्या प्रकल्पासाठी नरेंद्र मोदीजींचे माध्यमातून आम्हाला या मतदारसंघाचा विकास करायचा आहे आणि राज्यामध्ये आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची या भूलतापणा बळू पडू नका काही सांगतील खोटा प्रचार करतील आता समोरचा उमेदवार पराभवाच्या छायेत असल्यामुळे माझ्यावर बेछूट आरोप करायला जरी लागले असले तरी आजचं वातावरण पाहता या जुन्नर तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या सगळ्यांची साथ मला मिळाली आहे या जनतेने ही निवडणूक हातात घेतलेली आहे त्यामुळं येणाऱ्या तेरा तारखेला कुणाच्या दबावाला बळी पडू नका कोणाच्या भूतापाला बळी पडू नका आणि फक्त आणि फक्त घड्याळात चिन्हाच्या बाजूचे बटन दाबून मला विजय करा एवढीच या ठिकाणी विनंती करून सांगतो धन्यवाद